म्हणून धनंजयने हात जोडून निक्कीची मागितली माफी. मला मोठा भाऊ समजून. नेमकं काय घडलं? चला जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. बिग बॉस मराठीचं पर्व पाचवं आता शेवटच्या टप्प्यावर आहे. सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. आता घरात फक्त आठ सदस्य राहिले आहेत. अभिजित सावंत, धनंजय पवार, निक्की तांबोळी, वर्षा उसगावकर, पंढरीनाथ कांबळे, सूरज चव्हाण, अंकिता वालावलकर आणि जान्हवी किल्लेकर यांच्यामधील एक सदस्य बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरणार आहे. याची उत्सुकता सगळ्याच प्रेक्षकांना लागली आहे. सध्या बिग बॉस मराठीच्या घरात फॅमिली वीक सुरू आहे. सदस्यांच्या कुटुंबातील मंडळी त्यांच्या भेटीस येत आहे. आतापर्यंत वर्षा, अभिजित, धनंजय, जान्हवी यांच्या कुटुंबातील मंडळी त्यांना भेटून गेली आहे. यावेळी प्रत्येक सदस्य भावूक झाले. या दरम्यान धनंजयने आपल्या वडिलांना करून दिलेली ओळख निक्कीला खटकली. यामुळे तिला राग आला आहे. म्हणून धनंजय हात जोडून निक्कीची माफी मागताना दिसत आहे. नुकताच याचा प्रोमो समोर आला आहे. तर आता धनंजयने निक्कीची ओळख कशी करून दिली? धनंजयचे आई-वडील आणि पत्नी त्याच्या भेटीस आले होते. यावेळी धनंजयने वडिलांना निक्कीची ओळख वेगळ्या अंदाजात करून दिली. तो वडिलांना म्हणाला, हे वादळ आमच्या घरातलं. तेव्हा धनंजयचे वडील म्हणाले की वादळ आहे म्हणून सगळं व्यवस्थित दिसतंय. तुझं काम छान आहे. यावेळी वादळ म्हणून करून दिलेली स्वतःची ओळख निक्कीला खटकली. तिला वाईट वाटलं. त्यामुळे धनंजयने तिची माफी मागितली. कलर्स मराठीने नुकत्याच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये धनंजय निक्कीची माफी मागताना दिसत आहे. निक्की म्हणते की तुम्ही दुसरं नाव घेऊन जी माझी ओळख करून देताय ते मला बिलकुल पटत नाहीये. त्यावर धनंजय म्हणाला, नाही नाही, त्याबद्दल सॉरी. मला अंकिता बोलली, तिला थोडं वाईट वाटलं. मी मगाशी तुझ्याशी बोलणार होतो तेव्हा निक्की म्हणाली माझं जे नाव आहे लोक त्या नावाने मला ओळखतात. त्यानंतर धनंजय म्हणाला की माझा हेतू वाईट नव्हता आणि अंकिताने सांगितल्यानंतर मी तुझी वैयक्तिकरित्या माफी मागायला येणार होतो. मी खरंच हात जोडून तुझी माफी मागतो. माझा अजिबात दुसरी ओळख वगैरे असा काही हेतू नव्हता. मोठा भाऊ समज आणि खरंच अंतर्मनापासून माफी मागतो. मग निक्की म्हणते, ठीक आहे, काळजी घ्या. या दरम्यान या आठवड्यात सर्व सदस्यांना बिग बॉसने नॉमिनेट केलं आहे. त्यामुळे या आठवड्यात कोण घराबाहेर होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण बिग त्यानंतर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा अंतिम आठवडा सुरू होणार आहे.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह. धन्यवाद.